नमस्ते, Kitchen story Marathi चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण मस्त अशी झणझणीत मस्त आहे बघा मिक्स मोडाची भाजी बनवणार आहे. सगळे घेतलेले आहे, कडधान्य आहे, वाटाणा आहे आणि हरभरा आणि मटकी, अशी मस्त असं हे पौष्टिक आपल्याला आज मस्त ही कडधान्याची भाजी बनवायची आहे, मटकी आणि वाटाण्याची. त्यासाठी लागणारं घेतलेलं आहे, साध्या सिंपल पद्धतीने बनवणार आहे. बघा थोडीशी कोथिंबीर घेतली छान ताजी, 2 टोमॅटो कापून घेतले, 2-3 कांदे कापलेले आहेत आणि 4-5 पाकळ्या लसूण टाकून असं साधी एकदम हे भाजी आपण बनवणार आहे. बघा बघू शकता किती छान असे मोड पण छान आलेले आहेत एकदम हरभऱ्याला आपल्या. चला तर मग आता आपण बनवाय घेऊया. इकडे 2 वगराळे तेल टाकलेलं आहे, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण टाकणार आहे थोडीशी मस्त मोहरी टाकणार आहे आणि अर्धा चमचा आपण जिरे सुद्धा टाकणार आहे ह्याच्यात आणि लसूण. लसूण चांगला लाल झाला की आपल्याला टाकून घ्यायचा आहे कांदा. हे बघा लसूण चांगला लाल झालेला आहे, आता हे टाकून घेऊ कांदा आपण. साधी सिंपल सकाळच्या घाईच्या गडबडीच्या टायमात झटपट होणारी भाजी आणि छान मुलांना आपल्या छान पोषण सुद्धा मिळणारी ही मटकीची भाजी आहे. त्याचं तुम्ही उसळ बनवू शकता, सुकी उसळ किंवा रस्सा भाजी चुरून खाण्यासाठी कशीही बनवले तरी ह्या आपल्या कडधान्याच्या भाज्या छान होतात. आता कांदा आपण छान भाजून घेणार आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत आपण तळून घेऊया. इकडे कांदा टोमॅटो चांगला आपल्या तोपर्यंत परतत आहे तोपर्यंत आपण इकडे मटकी घेतलेली आहे निवडून. आता आपण याला घेऊया, धुवून घ्यायचे आपल्याला. आता छान असं धुवून आपल्याला ही बघा कांदा टोमॅटो छान असं विरघळलेलं आहे. बघू शकता टोमॅटो किती लवकर आपला विरघळला मीठ टाकल्यामुळं. टाकून घेणार आहे आपण आपला घरचा मसाला. हे अर्धा चमचा हळद टाकायचे आणि थोडासा गरम मसाला टाकून आपल्याला छान परतून घ्यायचंय.
चांगले मसाले परतून झालेले आहेत, तर टाकून घेऊया आपण मटकी, वाटाणा. आपल्याला ह्याला कडधान्याला थोडंसं भाजून घ्यायचं होतं, पण आता गडबडीमध्ये मी भाजलेलं नाहीये, तर आपण आता ह्याला चांगलं तेलात परतून घेऊया. जो आपल्या कडधान्यामध्ये भिजाय घातलेला जो थोडासा वास असतो तो निघून जातो छान असं परतून घेतल्यावर. आणि एकदम भाजून केली तर मग तर एकदम छान लागते मटकीची भाजी वगैरे. आता मी याला तेलातच परतून घेणार आहे 5 मिनिट. बघा, मटकी चांगली परतलेली आहे. आता आपण टाकूया थोडीशी वरून कोथिंबीर. बघा, 5 मिनिट चांगली आपण परतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर बी टाकलेली आहे. आता आपल्याला टाकायचं आहे शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आहे मटकी आपल्याला. तुम्हाला जशी करायची तशी बनवू शकता, लपचपीत अशी बनवू शकता किंवा थोडासा रस्सा किंवा उसळ बनवला तरी चालेल. आता चवीप्रमाणे आपण टाकणार आहे मीठ, कारण टोमॅटो मी मीठ टाकलेलं होतं, थोडंसं मीठ कमीच टाकलेलं आहे मी. आता मला याची बनवायची आहे थोडीशी रस्सा भाजी बनवायची आणि आपली मटकी आणि वाटाणा हरभरा चांगला शिजायला लागतो, मऊ छान शिजला ना एकदा छानसं त्याचा आरक आपल्या भाजीमध्ये जर सूप उतरला ना तर भाजीला एकदम छान चव येते. त्यासाठी थोडंसं पाणी जास्त टाकलेलं आहे मी. आणि आता छान मऊ ही सगळे कडधान्य मी शिजवून घेणार आहे. हे बघा, मस्त अशी ही भाजी आपली खाण्यासाठी एकदम तयार झालेली आहे. घाई गडबडीत एकदम झटपट बनवलेली आहे रेसिपी ही. सगळे मिक्स कडधान्य आहेत, मटकी आहे, वाटाणा आणि हरभरा आहे. मस्त अशी भाजी छान लपचपीत बनवलेली आहे. मग आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा. आणि कशासोबत पण तुम्ही ही भाजी खाऊ शकता, चपाती भाकरीसोबत आणि बाजरीच्या भाकरीसोबत तर एकदम छान लागणारी ही अशी ही गावरान पद्धतीने बनवलेली आपली कडधान्याची भाजी कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.